नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता बदलत्या हवामानामुळे ना बऱ्याच स्त्रियांची कंबरदुखी, पायदुखी, गुडघेदुखी, पाठांदुखी याच्यावर रानबाई उपाय आजची आपली रेसिपी असणार आहे. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रेसिपी तुमची सोपी जावी ह्याच्यासाठी तुम्हाला कपाचं आणि वजनी दोन्ही प्रमाण देणार आहे, म्हणजे कसं तुमची रेसिपी अजिबात बिघडायला नको. सुरुवातीला घेतलेला इथं गूळ 2 कप इतका, वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 300 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. गूळ एकदम मऊ आणि पातळ पातळ सुरीने चिरून घेतलेला आहे. तुम्ही अगदी किसून घेतला तरीसुद्धा चालेल. नंतर घ्यायचेत आपल्याला बदाम. तर बदाम इथं 100 ग्रॅम इतके घेतलेत. कपाने सांगायला गेलं तर पाऊण कप भरून इतके हे बदाम घेतलेत. त्याचबरोबर आता आपण घेणार आहोत काजू. काजूचं सुद्धा सेम प्रमाण आहे, 100 ग्रॅम इतके घ्यायचे आहेत आणि कपाने सांगायला गेलं तर पाऊण कप इतके काजू घेतलेत. दोन्हीचं प्रमाण हे आपल्याला सेम ठेवायचं आहे. आता आपण इथं घेणार आहोत ती म्हणजे खसखस. तर खसखस बघा 20 ग्रॅम इतकी घेतलेली आहे, तीसुद्धा बाजूला ठेवूयात. त्याचबरोबर इथं आपण घेणार आहोत खोबरं. तर सुकं खोबरं घेतलेलं आहे, पातळ चिरून अगदी तुम्ही खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. 100 ग्रॅम इतकं हे आपलं सुकं खोबरं बारीक बारीक पातळ चिरून घेतलं. आता इथं घेतलेलं आहे पिस्ता. पिस्ता 50 ग्रॅम इतके घेतलेत. कपानी सांगायला गेलं तर अर्धा कप इतके पिस्ता घेतलेत. त्याचबरोबर घेतला इथं डिंक. डिंक घेतलेला आहे 50 ग्रॅम इतका आणि कपानी सांगायला गेलं तर पाव कप इतका. नंतर घेतलेले आहे खारीक पावडर 1 कप भरून आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 150 ग्रॅम इतकी ही खारीक पावडर घेतली. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तूप. तर तुपाचं सुद्धा प्रमाण सांगणार आहे. तर 2 कप इतके हे तूप घेतलं आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 200 ग्रॅम इतकं हे तूप घेतलं. आता सर्व साहित्याचं तुम्हाला वजनी आणि कपानी मेजर हे समजलं असेल, नसेल समजलं तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं सर्व साहित्याचं प्रमाण तुम्हाला अचूक पद्धतीने दिलेलं असेल. तर तुम्हाला आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, थोडक्यात अंदाज आलाच असेल साहित्य पाहून. तर आज आपण करणार आहोत जरासुद्धा कडू न होणारे मेथीचे लाडू. आता ना सध्या पावसाळा सुरू आहे, मग पावसाळा म्हणलं की थंडीचं वातावरण असतं, त्याच्यामुळे बरेच महिलांची कंबरदुखी वगैरे ह्याच्यावर रानबाई उपाय असे आपण हे लाडू मेथीचे करणार आहोत. आता चला, आता बघा मेन साहित्य आपल्याला जे लाडूसाठी हवं ते म्हणजे मेथी. तर पाव कप इतकी मेथी घेतले, वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 50 ग्रॅम मेथी छान मध्यम आचेवरती रंग बदलूसपर्यंत भाजून घेतले. आता पूर्णपणे ही थंड करून घ्यायचे, मगच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहोत. बघा इथं मी हात लावून दाखवते, जेणेकरून ना ही कितपत थंड आहे तुम्हाला समजेल. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून रवाळ वाटून घेणार आहोत. गरम असताना वाटायला गेला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते म्हणून. बघा छान प्रकारे इथं मेथी आपली बारीक रवाळ अशी वाटून झाली. आता आपण वाटलेली मेथी ना एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर पाव कप इतकी आपण मेथी घेतली होती, त्याच्यासाठी अर्धा कप इतकं तूप घेतलेलं आहे. ही मेथीची पावडरमध्ये आपण तूप घालून ना 3 ते 4 दिवस मुरवत ठेवणार आहोत. म्हणजे मेथीचा जो कडवटपणा आहे ना तो कमी होण्यास मदत होते. मेथीदाणा आहे ना तो तूप शोषून घेतो, त्याच्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो.
अगदी तुम्ही 4 ते 5 दिवस जरी मेथी भिजत ठेवला तरी चालेल, पण ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा भिजत ठेवू नका. बघा ह्याच्यामध्ये गुठळ्या होतात, त्याच्यामुळे छान ह्याच्या गुठळ्या आहेत त्या मोडून घेतल्यात. आता ह्याच्यावरती आपण झाकण दररोज संध्याकाळी ना एकदा हे मिसळून घ्यायचं आहे, म्हणजेच की ढवळून घ्यायचं आहे.
दररोज
आता इथं मी एकूण चौथ्या दिवशी पाहत आहे. बघा बघा जी मेथी आहे ना तुपामध्ये छान प्रकारे आपली मुरलेली आहे, त्याच्यामुळे ना तिचा कडूपणा हा कमी होतो आणि बघा जरा मिश्रण हे छान रंगसुद्धा आलेला आहे. आता मेथी कडू होण्यासाठी काय करायचं ही टिप्स जर पाहिले. आता लाडू कसे करायचे ते पाहूयात. तर गॅसवरती कढई ठेवली, इथे एक छोटी पळी घेतली, त्यांनी 2 पळ्या इतकं कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलंच आहे, थोडं थोडं करून आपण वापरणार आहोत. आता आपण घेतलेले काजू होते ना ते संपूर्ण घालून हलके लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. जे काजू आहेत ना लगेच भाजले जातात, त्याच्यामुळे आपल्याला घाई करायचे, पटकन काढायचे, नाहीतर लगेच हे करपले जाते. गॅस हा आपला मध्यमच आहे. काजू भाजले की आपण त्याच तुपामध्ये घालणार आहोत बदाम आणि त्याचबरोबर अर्धा कप घेतलेले पिस्ता, दोन्ही छान प्रकारे भाजून घेणार आहोत. आता ड्रायफ्रूटमध्ये ना मी काजू बदाम पिस्ताच वापरला आहे. इथं ना तुम्ही अक्रोड आणि पंपकिन वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता हे दोन्हीसुद्धा छान प्रकारे भाजून झालेत. आता आपण हे सुद्धा काढून घेऊयात. काजू जे भाजले ना त्याच डिशमध्ये इथं बदाम आणि पिस्तासुद्धा भाजलेला काढलेला आहे. आता त्याच तुपामध्ये ना खोबरंसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही खिसून घेऊ शकता, पण असं बारीक पातळ चिरलं ना तर छान एकसारखं खोबरं भाजलं जातं. बघा इथे भाजलेलं खोबरंसुद्धा खाली एका ताटामध्ये काढलेलं आहे. आता कढई छान स्वच्छ करून घेतले, त्याच्यामध्ये पुन्हा ना एक पळी तेल घातलं. आता आपण ना डिंक हा तळून घेणार आहोत. थोडा थोडा घालून तळून घ्यायचा. डिंक जरासुद्धा कच्चा ठेवायचा नाही. डिंक जर कच्चा राहिलेला दाताखाली जर आला तर दाताला हानी होण्याची शक्यता असते, म्हणून हलका गुलाबी रंग येऊसपर्यंत हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल, ह्या स्टेपला येऊसपर्यंत तळायचा. आणखीन एक पळी तेल घालून राहिलेला जो डिंक आहे तो थोडा थोडा घालून तळून घेणार आहोत. बघा असा डिंक फुलायला हवा इतपत आपल्याला मध्यम आचेवरती तळायचा आहे. गॅस फास्ट करायचा सुद्धा नाही. आता आपण आणखीन एक पळी तूप घालणार आहोत आणि आपण जी घेतलेली खारकेची पावडर होती ना ती संपूर्ण घालून भाजून घेणार आहोत. आता इथं मी खारकेची पावडर वापरले. तुम्ही खारीक आणून फोडून त्याच्या आतमधले बी काढून ना मिक्सरला बारीक करून घेतला ती वापरा तरीसुद्धा. खारीक पावडर भाजण्यासाठी ना तूप जरा कमी वाटते म्हणून एक पळी तूप घालून ना छान भाजली आणि खाली एका ताटामध्ये खारीक पावडर काढून घेतली. आता तीच कढी छानपैकी स्वच्छ करून घेतली. याच्यामध्ये रोज जे आपण चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो ना 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 150 ग्रॅम इतकं. आता छान असं आपण हे परतून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाचा रंग छान बदलूसपर्यंत आपल्याला भाजत राहायचा आहे. तूप थोडं थोडं घालत राहूयात, एकदम घालायचं नाही. हे गव्हाचं पीठ असल्यामुळे ना छान प्रकारे भाजून घ्यायचं, म्हणजे कसं टाळ्याला आपला लाडू चिटकायला नको, खमंग छान खुसखुशीत होतात जर आपण हे गव्हाचं पीठ भाजलं तर.
आता बघा जेवढं राहिलेलं तूप होतं ना आता आपण संपूर्ण घालून घेणार आहोत, कारण पुन्हा आपल्याला पुढे गरज याची पडणार नाही. बघा गव्हाच्या पिठाचा रंग छान तुम्हाला बदललेला दिसत असेल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे खसखस, म्हणजे ती पण ह्या गव्हाच्या पिठामध्ये भाजली जाईल ना म्हणून. अगोदर तुम्ही भाजून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण अगोदर भाजून काढत असताना ना ती बरीच अशी चिटकली जाते, म्हणजेच की तुपातून व्यवस्थित बाहेर काढता येत नाही, कालथ्यालाच बरीच चिटकली जाते, बरीच नाससुद्धा होते. त्याच्यामुळे काय करायचं, ह्या पिठामध्येच ही खसखस भाजून घ्यायची. बघा छान लालसर रंग येऊसपर्यंत इथंही गव्हाचं पीठ भाजलेलं आहे, त्याच्याबरोबर खसखससुद्धा आपली भाजली गेली. आता आपण जी मेथीची पावडर तुपामध्ये भिजवत ठेवली होती बघा ती संपूर्णपणे इथं घालणार आहोत. ती कशी भिजवत ठेवायची हे तर तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलंच. आता हे सुद्धा छान परतून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. तो गूळ ना पातळ पातळ चिरल्यामुळे ना इथं लगेच हा विरघळला जातो. गूळ घातल्या घेतल्या गॅस इथं आपल्याला बंद करून घ्यायचा. म्हणजेच हे मिश्रण आता खूप गरम आहे ना, मग त्याच्यामध्ये जर आपण गूळ घातला तर तो लगेच वितळला जातो, म्हणून आपल्याला हे गरम असतानाच ह्याच्यामध्ये गूळ घालून मिसळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कुठलाच पाक वगैरे करायची गरज पडत नाही गुळाचा. आता छान प्रकारे हे मिसळून जसं जसं आपण घेऊ ना तसं तसं बघा गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, जरासुद्धा तुम्हाला गुळाचा इथे कुठेच खडा दिसत नसेल आणि छान प्रकारे हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपण हे तयार केलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार. यामध्ये भाजून झाल्यानंतर ना लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण सर्व जिन्नस भाजण्यासाठी आपल्याला कढई जाड बुडाचीच वापरायची आहे, मग तळाला खाली चिटकायला नको ना म्हणून. आता सर्व जिन्नस जे आपण भाजून ठेवले होते ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक सराशी वाटून घेणार आहोत. पाणी वगैरे जरासुद्धा वापरायचं नाही बरं का. आता बघा जसजसे आपण जिन्नस भाजू ना तसतसे ह्या मिश्रणावरती आपल्याला काढून घ्यायचे. आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहे ती म्हणजे खारकेची पावडर. खारकेची पावडर ही ऑलरेडी बारीक आहेच, पण शेवटी बघा रवाळ अशी आहे, जरा कडक अशी, मग अशी बारीक केल्यामुळे ना जरा नरम होते, मग आपल्या लाडूला ना छान बाइंडिंग येते म्हणून. छान असं एकदा मिक्सरला फिरवून घेतलं बघा, मस्तपैकी अशी इथं आपली खारकेची पावडरसुद्धा बारीक झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत डिंक, जो अगोदर आपण तळून ठेवला होता. डिंक तुम्ही कुस्करून घातला तरीसुद्धा चालेल, पण तो दाताखाली आल्यानंतर बऱ्याच जणांना आवडत नाही बघा, त्याच्यामुळे मिक्सरला बारीक असा डिंक करून तो तुम्ही इथं वापरू शकता. आता बघा इथं डिंकसुद्धा छान मिक्सरला फिरवून मिश्रणावरती काढून घेतला. आता सर्वजण छान असे एकजीव करून घेऊयात. अजूनपर्यंत आपण बघा ड्रायफ्रूटची पावडर करून घेतलेली नाही किंवा ह्याच्यामध्ये घातलेली नाही, याचं कारण सांगते. आता हे सर्व जिन्नस एकत्र करायचे म्हणजेच की छान असा सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचा. इथं मला ह्या लाकडी उलतानाने छान असं एकसारखं होत नव्हतं करायला, म्हणून इथं मी स्टीलचं उलतान घेऊन छान मिसळून घेतलं. आता इथं ड्रायफ्रूटची पावडर मी घातलेली नाही बघा, ह्याचं कारण सांगते. मिश्रण बघा बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे का, सुटसुटीतसुद्धा होतं. मग ना आपण जर आता ड्रायफ्रूटची पावडर ह्याच्यामध्ये करून घातली तर सर्व मिश्रण हे आपल्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्यावं लागतं.
मग म्हणून ना पहिल्यांदा जे आपण सगळे जिन्नस घालून एकजीव करून बघायचे. हे मिश्रण ना छान असं ओलसर आहे, मग मिक्सरला मी लावून घेणार नाही, त्याच्यामुळे ना ड्रायफ्रूटची आता भरड अशी पावडर करून ह्याच्यामध्ये घालणार आहे. जर अगोदर ड्रायफ्रूटची पावडर जर करून मी ह्याच्यामध्ये घातली तर सर्वांचा जर एकजीव करायचा झाला, पुन्हा मिक्सरला फिरवायचं झालं तर ड्रायफ्रूटची पावडर जर आपण भरड केली ना ती एकदम बारीक अशी होईल, मग ती लाडूमध्ये जरासुद्धा दिसणार नाही. ड्रायफ्रूट कसे जरा जरासे असे तुकडे राहायला हवे बरं का, असेच फिरून घ्यायचे आहेत. म्हणजे आपला जो मिक्सर आहे ना बंद चालू बंद चालू करत असा फिरवायचा आहे. बघा आता इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल ह्या प्रकारे ड्रायफ्रूटची पावडर करून घातलेले आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे हे भांडं आहे ना ते जरा बारकं आहे म्हणून इथं परातीमध्ये सर्व मिश्रण मी काढून घेत आहे. म्हणजे तुम्हाला इथं मी सांगायचं थोडक्यात समजच असेल. तुमचं मिश्रण असं ओलसर नसेल तर तुम्ही मिक्सरला एकदा फिरवून घ्या आणि मग ड्रायफ्रूटची भरड अशी पावडर करून घ्या. बरेच जण काय करतात माहिती आहे का, सर्वांचा एकजीव झाला ना तरीसुद्धा पुन्हा मिक्सरला एकदा बारीक करून घेतात. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, लाडू खूपच गुळगुळीत होतो, तितकासा चवीला लागत नाही. त्याच्यामुळे ना हे भरडच असं ठेवायचं, लाडू दिसायला देखील छान दिसतो आणि चवीला देखील छान लागतो. आता बघा इथं ना सुंठ आणि वेलची ह्याची साधारण 1 ते 1.5 चमचे इतकी पूड घातली. वेलची पूड आवर्जून घालायची ह्या मेथीच्या लाडूसाठी. तर हे मी काही मिक्सरला फिरवणार नाही, त्याच्यामुळे काय करणार आहे हातानेच असं दोन्ही बघा छान प्रकारे एकजीव करून घेणार आहे. त्यांचा चोळून चोळून असं घ्यायचं म्हणजे याच्या गुठळ्या बिठळ्या छान मोडल्या जातील आणि लाडू आपल्याला छान असे वळायला. आता बघा हे मिश्रण जरी तुम्हाला सुटसुटीत दिसत असेल तरीसुद्धा आता मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. बघा एका हातामध्ये जितकं मावतं आहे ना तितकं मिश्रण घ्यायचं आणि लाडू वळायचा. ना असा छोटाच वळायचा, कारण ह्याच्यामध्ये सर्व साहित्य वापरलेले ना आपण गरम आहेत त्याच्यामुळे. इथं आपला हा पहिला लाडू वळून तयार झाला. बघा आपण ड्रायफ्रूटचे भरड असे तुकडे टाकले होते त्यामुळे ते दिसायला किती छान दिसतात. जर तुम्हाला असे लाडू करता येईनात, लाडूला बाइंडिंग येईना तर तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून घ्या, पुन्हा तुम्हाला छान प्रकारे लाडू वळता येतात. ह्याच्यात बिघडण्यासारखे तर बिलकुलच नाही. वरून तुम्ही असे पिस्ताचे काप घातलात आणि पुन्हा लाडू वळलात तर आणखीनच दिसायला छान दिसतात. बघा बरेच जण डिलिव्हरी जर झालेली स्त्री असेल तर तिला मेथीचे लाडू करून देतात, कारण ते कमरेसाठी ना उत्तम असतात म्हणून. मग बाहेरून बरेच जण ऑर्डर करून घेतात किंवा विकतचे घेतात, पण त्याच्याऐवजी तुम्ही घरच्या घरी स्वस्तात मस्त असे लाडू करू शकता. अगदी आपण स्वच्छतेची काळजी घेऊन करतोच आणि आपण घरी केल्यामुळे ना कमी खर्चातसुद्धा होतात बरं का. आता बघा एक एक करून सगळे लाडू वळून घेतले आणि मी शेवटीचे सुद्धा तुम्हाला 2 लाडू वळून दाखवले. म्हणजे करायला किती सोपे आहेत बघा. शेवटचा लाडूसुद्धा छान प्रकारे करायला येतो. इथं जे प्रमाण सांगितलं का नाही ते परफेक्ट प्रमाण घेऊन तुम्ही सुद्धा लाडू करून घ्या, अगदी छान परफेक्ट होतात. आता इथं एकूण नगामध्ये सांगायला गेलं तर 30 ते 32 इतके लाडू झालेत आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 1.5 किलो घेतलेल्या प्रमाणामध्ये लाडू झालेत.
लाडू बघा अगदी गरगरीत झालेला आहे. आता तुम्ही वरून तर बघितलात, आता तुम्हाला मोडून दाखवते. बघा, वा काय छान खुसखुशीत झाला आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा अजिबात कडू न होणारे हे मेथीचे लाडू करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.